कुठून कुठपर्यंत वान लावणार आहेत ते.
हे ऐनाचं झाड आहे ना, इथून लावणार आहे ना.
अच्छा, इथून.
ते इकडून बाहेरून असं गेलं की खालीपर्यंत त्या खालची ती उऱ्याची झाड.
हे आमचे बंधू शन संजय मिठबावकर आणि मागे त्यांचे ज्येष्ठ बंधू बाळू मिठबावकर. पुरुषांच्या सोबत आमच्या वहिनी देखील त्याच ताकदीने तयार झालेल्या आहेत. एकदम नांगर खेचून पूर्ण आखणी करतायत, गाडून ठेवतात. बरोबर ना वहिनी?
पुरल्यानंतर ते.
बघू शकता तुम्ही फिमेल.
राम राम मंडळी, आपण आहोत जुवे बेटवर आणि आता आपण एक्सप्लोअर करणार आहोत येथील पारंपरिक मासेमारी, जी की वान लावून केली जाते. पौर्णिमा आणि अमावस्येच्या वेळी चंद्राच्या गुरुत्वाकर्षणामुळे भरती ओटी एवढ्या प्रमाणात होते की पाणी बऱ्यापैकी ओहोटीला सुकलं जातं आणि भरतीला भर बऱ्याच प्रमाणात भरलं जातं. तर ही एक वेळ असते वान लावण्याची. तर आता पाणी बऱ्यापैकी सुकलेलं आहे. तर आपण आता पाहणार आहोत आहोत त्याची फर्स्ट स्टेप की कशा प्रकारे हे वानसाठी जाळं पुरलं जातं आणि पाणी भरल्यानंतर कसं उठवलं जातं. उठवण्याची वेळ थोडी रात्रीची होऊन जाईल, पण आता पाणी सुकलं आहे त्यामुळे आपण जी त्याची फर्स्ट स्टेप आहे ती आपण आता पाहणार आहोत. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करूया. आणि हा म्हशी आणि रेडे स्वागतासाठी उभेच आहेत नाक वर करून. बघा कशी बघते ती. आणि हा आहे आपला पॉईंट. समोर दिसते ती तोंडवळी आणि हे जुव्याचं शेवटचं टोक आणि ही आमची चौपाटी. पाणी किती सुकलं आहे, पूर्ण तळ गाठलं आहे, त्यामुळे इतकं क्लिअर दिसतंय. आणि अजूनही इथे अवैधरित्या रेती काढणं चालूच आहे. आवाज येत असेल तुम्हाला. आणि समोर जो दिसतोय तो तुम्हाला जुव्याचा जुव्यापासून तुटून तयार झालेला बंडा. बारीक बारीक खेकडे बघा कसे बिळातून बाहेर येत आहेत, आत जात आहेत, पळतायत, लपतायत. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा. तर आपण येऊन पोचलो आहोत मेन पॉईंटला आणि आता इथून सुरू होईल वान लावायला. थोडीशी माहिती घेऊया.
हे आमचे आपकर बंधू, हे जरा सांगतील कुठून कुठपर्यंत वान लावणार आहेत ते.
हे आहे ना, ते झाड आहे ना, इथून लावणार आहे ना ते इकडून बाहेरून असं गेलं की खालीपर्यंत त्या खालची ती उऱ्याची झाड झाडं रुजलेली आहेत ना.
अच्छा, इथून. अच्छा, म्हणजे इथून शंभर मीटर तरी लांब जाणार.
हा
अच्छा, हे आमचे बंधू शन संजय मिठबावकर आणि मागे त्यांचे ज्येष्ठ बंधू बाळू मिठबावकर सगळं घेऊन आलेले आहेत सामान. आता थोड्याच वेळात खूट पुरून वान लावायला
आम्ही हे आता लावण्यापूर्वी नारळ फळ ठेवतो आहे.
सुरुवात होईल. वा, छान. अशा प्रकारे जमिनीला नारळ दिला दाखवला जातो आणि पुढील कामाला सुरुवात होते. तसंच मंडळी, तुम्ही बऱ्याच व्हिडिओमधून पाहिलं असाल की तयार पूर्णपणे लावून झालेलं वान किंवा वानातले मासे पकडताना तुम्ही बघितले असाल, पण सुकतीच्या वेळी नक्की हे वान लावलं कसं जातं, काय बेसिक स्टेप्स आहेत, कसे खूट पुरले जातात आणि पाणी भरल्यावर केव्हा हे वान वर उचललं जातं, हे आपण या व्हिडिओतून दाखवण्याचा प्रयत्न करतोय. पुरुषांच्या सोबत आमच्या वहिनी देखील त्याच ताकदीने तयार झालेल्या आहेत, एकदम नांगर खेचून पूर्ण आखणी करतायत आणि सुरुवात झालेली आहे.
माझ्या विचार होतो ना आत आतमध्ये गेल्यावर
होय, चालतं ना?
काय काय
होय. माती काढू.
गाव यांनी फक्त हा गाया.
पाणी सुकलंय तोपर्यंत हे काम संपवायचं आहे. हे काय बेस बनवतोय तू, काय करतोय? जाळं हे जाळ्याचा बेस आहे ना, खालती जमिनीत रुतवतोय पहिले आणि हे जाळं पूर्ण जमिनीखाली एकत्रित करून गाडून ठेवतात, बरोबर ना वहिनी?
हो, पुरल्यानंतर ते आम्ही घडी करतो, त्याच्यावर माती टाकतो.
अच्छा, हे पुर पुरायचं गडी करायचं आणि मग माती टाकायची, पूर्ण जमिनीखाली राहिलं पाहिजे. नांगराने काय बॉर्डर आखली जाते काय? बॉर्डर ना? घेराव बघाल तुम्ही, भरपूर मोठा असा घेराव आहे. रात्री पाणी भरल्यानंतर हे उचलतील, ते पण आपण दाखवूयाच तुम्हाला. भरपूर मेहनत आहे याला, दिसतं तसं सोपं काम नाही आहे. किती मोठा घेर आहे तुम्ही पाहू शकता.
टोटली किती जाळी आहे जॉईंट जॉईंट करून?
एकच आहे हे.
हे एकच आहे.
हा, याला आता जॉईन करणार.
अच्छा, इथून सुरू केलं आहे आणि तुम्ही पाहू शकता की किती मोठा हा घेर आहे याचा. मी मुद्दामून झूम नाही करत आहे, एक अंदाज यायला. आता इथे हे जे छोट्या छोट्या काट्या लागल्यात तो हे बघा, हे बघा इथपर्यंत जाऊन पोचलेले आहेत. ऑलमोस्ट काम झालेलं आहे. हा बघा किती मोठा घेर आहे लांबपर्यंत आणि हा एंड पॉइंट त्याचा. हे याचं शेवटचं टोक आणि हे जे उभे दांडे दिसतात याला खूट बोलतात. ते देखील नव्वद टक्के काम पूर्ण केलेलं आहे यांनी लावून. भरपूर मेहनत आहे मित्रांनो मासे पकडायची म्हणजे. हे एक एक खूट असे लावले जातात विशिष्ट अंतरावर की जाळी याला पाणी आता जेव्हा पूर्ण भरेल, ही जमीन पूर्ण पाण्याखाली जेव्हा जाईल तेव्हा रात्री हे जे जाळं खाली पाण्यामध्ये रुतलेलं आहे, लपवून ठेवलेलं आहे, जे वर काढलं जाईल आणि इथे वरती अटकवलं जाईल, जेणेकरून आतला मासा आतमध्येच फसून राहील. हे त्याच्या मागचं कारण. आणि हे समोर अवैधरित्या किती साऱ्या बोटी आहेत बघा वाळू काढताना, ज्याच्यामुळे कालांतराने हा बेट देखील पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. खूट मातीमध्ये पुरायचे म्हणजे थोडा जोर लावूनच पुरावं लागतात. आणि पुन्हा एकदा वहिनी खूट घेऊन येताना. तर आता बाळूदादा आपल्याला सांगेल की हे खूट कसे विशिष्ट पद्धतीने लावले जातात आणि त्याच्या मागचं कारण काय.
हे खूट आम्ही कशाला पुरतो तुम्हाला माहिती आहे की रात्रीच्या वेळी हे आधी वाण पुरले आहे ना, ते त्यावरती असे बांधण्यासाठी आम्ही खूट इथे बांध उभ्या केलेले आहे.
अच्छा, म्हणजे पाणी जेव्हा भरणार तेव्हा हे जाळं वर उचलणार आणि आपण वरती अडकवणार.
हो, पाणी अडकवून नाही राहणार, आतमध्ये राहणार.
अच्छा, म्हणजे आतला मासा आतमध्ये राहणार, तो बाहेर जाणार नाही.
हम्म.
तर हे जवळजवळ दोनशे मीटरचं अंतर कव्हर केलं आपण, अधिक आहे ना.
दोनशे मीटर अधिकच आहे रे. हो हो.
आणि एक खूट आतमधल्या साईडने लावला जातोय, एक खूट बाहेरच्या साईडने झिगझॅग लावला जातो.
मग एक बाहेर आहे बाहेरच्या बाहेर. हां हां. म्हणजे लो मग लोड येत लोड येत नाही ना बा व्हायच्या जाळ्यावरती.
अच्छा, कारण का पाण्याला प्रवाह असतो.
अ, सुकती असली जो ह्या होते ना, प्रवाह जास्त होतो ना त्यामुळे.
बरोबर, बरं, धन्यवाद.
आणि आमची वहिनी, जरा वहिनी आम्हाला थोडंसं या आपल्या प्रकल्पाबद्दल माहिती दे ना.
माझं नाव सुहासिनी चंद्रास मिठबावकर. हा व्यवसाय आम्ही सुरू केला मच्छीचा, आता वीस वर्ष झाली. ह्याला मेहनत खूप आहे. दोन दोन एकशे मीटरपेक्षा जास्त अंतर आहे.
मीटरपेक्षा जास्तच आहे.
पाणी सुकल्यावर आम्ही धंदा चालू करतो जाळ लावण्याचं.
वा. आणि याचा एक एक विशिष्ट दिवस असतो ना, पौर्णिमा आणि अमावास्येला, जेव्हा जास्त असं उधाण येतं आणि ओटी होते तेव्हा तेव्हाच हा लावला जातो.
पौर्णिमा, अमावास्या, अमावास्येचं हा पाणी सुकल्यावर आम्ही हे चालू करतो लावायला.
म्हणजे महिन्यात ना दोन वेळा लावता तुम्ही.
दोन वेळा लावतो. हो.
अच्छा, आता ह्याच्यानंतर काय, हे सध्या तरी लावणी झाली, आता पुढे
हे लावणी झाली रात्री, मग आता ते ताण होणार, पाणी उभं होणार, त्यावेळी ते उभं करणार जाळं.
पूर्ण पाणी भरल्यानंतर पाणी स्थिर राहतं.
हा, भरल्यानंतर ते पाणी स्थिर रा- राहतं तेव्हाच. फक्त पाणी सुकायच्या अगोदर उठवायला पाहिजे जाळं.
अच्छा, सकाळी, रात्री म्हणजे दुसरा दिवस येणार.
सक रात्री. हा, म्हणजे तो टायमिंग असेल त्यावेळी.
बरोबर बरोबर.
हा.
आणि याच्यासाठी उदांचा काय त्रास इथे या साईडला?
उदांचा त्रास म्हणजे आम्ही असतो इथे येऊन जाऊन.
रात्री राखण द्यायला लागते, राखावं लागतं.
हा, राखण द्यायला लागते.
उद्या जर का आतमध्ये गेले, हो तेच, मासे लोकांना मासे दिसतात पण मेहनत भरपूर आहे याच्या मागे.
मेहनत ह्याला खूप आहे मात्र. हा, मासे दिसतात पण त्याला मेहनत पण खूप आहे. हो.
छान छान. तर आपण संध्याकाळी रात्री जेव्हा हे उठवायला येतील तेव्हा देखील एक आपण छोटासा शॉट काढून तुम्हाला दाखवू.
हा.
आणि उद्या जेव्हा राबतील म्हणजे पाणी सुकल्यानंतर आतमध्ये फसलेले मासे कसे काय फसतात ते पण बघूयात.
हो. हा हा. तुमच्या आशीर्वादाने चांगले होऊ दे तिथे धंदा.
होणार होणार जरूर होणार
हा, मेहनत घेतली त्याचं फळ येऊ दे.
होणार, मेहनतीलाच फळ आहे.
हा.
<laughs> चालेल, धन्यवाद. आणि सुंदर असं दृश्य सूर्य मावळतानाचा, आणि यांचे खूट देखील लावून झालेले आहेत. हा शेवटचा खूट लावत आहे दादा. तर आता पुढील व्हिडिओ आपण रात्री जेव्हा वाहन उचलतील तेव्हा तेव्हाचा आपण तुम्हाला दाखवूया. मंडळी, काल रात्री काही कारणामुळे आपल्याला जाणं शक्य झालं नाही जाळ्यावर उठवायला वाहनाच्या. माहीत नाही किती वाजता पाणी स्थिर झालं भरती झाल्यानंतर. आणि आता सकाळचे आठ वाजलेत आणि आपण जस्ट व्ह्यू घेऊ की कसे यांनी जाळ्यावर उचललेत त्या. काल काम सहा साडेसहा वाजेपर्यंत संध्याकाळी चाललं होतं, जे काही संपलेलं वाहनाचं. आणि आता सकाळी आठ वाजता आपल्याला बघू की कसं त्यांनी जाळ्यावर उचलून ठेवलेत त्या. जाऊयात पॉईंटवर पुन्हा एकदा. थांब, तिचं नाव लक्ष्मी आहे. बघते कशी बघते एकदम. हो, काय बोलते लक्ष्मी?
मंडळी, आता सकाळी पुन्हा एकदा आपण आलो आहोत बघायला पाणी किती सुकलंय ते. आणि तुम्ही इथे बघू शकता की ही जाळी अशी रात्री यांनी जेव्हा पाणी पूर्ण भरलेलं तेव्हा वर केलेली. काल रात्री आपल्याला येऊन शूट करणं शक्य झालं नाही की जाळी कशी वर करतात. कालची ॲक्टिव्हिटी फक्त तीच होती की जाळी फक्त वर करणे. त्यामुळे रात्री किती वाजता येऊन यांनी केली मला देखील कल्पना नाही. म्हणूनच आता सकाळी आपण आलो आहोत आणि बघतो आहोत की पाणीचं किती कमी झालं आहे पाणी. तर याला मला वाटतं अजून तीन चार तास जातील पूर्ण पाणी सुकायला आणि त्याच्यानंतरच होईल मासे रापायला. तुम्ही इथे बघू शकता की कशी ही जाळी वर केलेली आहे, जेणेकरून आतला मासा आतमध्येच अडकून राहील. हे पूर्ण त्यांनी कव्हर केलंय रात्री. किती वाजता पाणी स्थिर झालेलं रात्री भरल्यानंतर आणि मग पुन्हा पाण्याचं ताण बदलतं, म्हणजे पाणी भरल्यानंतर थोडं स्थिर होतं आणि त्यानंतर पुन्हा सुकायला सुरुवात होते. हे रात्री येऊन त्यांनी ॲक्टिव्हिटी केलेली आहे. आता जेव्हा पाणी पूर्णपणे कालच्यासारखं सुकेल, सुकतीला सुरुवात झालेली आहे, एवढं पाणी सुकलेलं आहे, हे अजून सुकायचं बाकी आहे. काल हे आपण बघितलेलं की पूर्ण वाळू दिसत होती, तेवढं सुकलं पाहिजे पाणी. आणि त्याच्यानंतर इथे खालती अडकलेले मासे <clears throat> रापायला सुरुवात होईल.
इथून आपण पाहू शकतो की कशा प्रकारे जाळी वर उचललेली आहे ती. हे बघा. आणि हे पहा, पूर्ण सुकती झाल्यानंतर कसं हे वान दिसतं आणि आतमध्ये कसे आता मासे अडकले आहेत याची माहिती आपल्याला पुढे प्रफुल्ल देईल.
आपण इकडे जरा पाणी आहे, तर इकडे मासे असतील तर आपण बघूया जरा इकडे. ज्यांनी वाण लावलंय ते आता तिकडे पुढे गेले आहेत ताई. आणि इकडे बघू शकता जेली फिश, जेली फिश नाही ऑक्टोपसच आहे. दाखव जरा, हे करून दिसतंय का बघ, कव्हर होत आहे का, झूम करून दाखव.
हे बारके बारके माकल्या पण इथे अडकलेले आहेत वानामध्ये, तुम्ही पाहू शकता.
छोटे हे आहेत ते काय स्क्वीड, छोटे स्क्वीड आहेत. झाकोल तीन आहेत, तीन.
कुठे गेला?
तुम्ही पाहू शकता की पाणी सुकल्यानंतर आतला मासा आतच अडकून राहतो आणि कसं हे आतल्या साईडला वे वेगवेगळ्या प्रकारचे मासे तसेच
ती चालतायत पुढे पुढे बघूया. अजून आपल्याला दिसतंय ते.
आता चार झाले.
खेकडे देखील अडकलेले असतात. आपण पुढे बघूयाच आता काय काय मिळतं यामध्ये ते.
मित्रांनो, वाहन लावलेलं आहे, पण जरा आता बघूया आता आपण, पाणी अजून सुकत नाही. आणि इकडे एक निळ्या कलरची, म्हणजे आपली जरा तिला बाजारामध्ये जास्त रेट असतो, ती वाली कुर्ली इकडे दिसली आहे, पण तिने वाटतं जरासं आता हे केलेलं आहे. कुठे गेली आहे ती?
गेली का खाली ती?
आतमध्ये गेली आहे ती. तर थोड्या वेळाने तुम्हाला दाखवतो मी.
फुल ॲग्रेसिव्ह मोडमध्ये ही तिचे डेके बघा कसे दात बाहेर काढून चावायला तिने खोललेत.
बाटली गावत नाही. हा.
अरे बापरे, एवढा गोंधळ लागतोय का?
अरे का
आणि फायनली हिला पकडण्यात आलेला आहे. आरामात उचल रे, नाही तर उचलता उचलता बोट पकडेल.
काटे खूप आहेत पाहिजे.
ही हिरवी कुर्ली किंवा खेकडा हा एक्सपोर्ट क्वालिटीचा खेकडा असतो. याला मार्केटमध्ये खूप डिमांड आहे.
चालू कर ना मला. मित्रांनो मित्रांनो मला पकडायला पण नाही तर एवढी मोठी कुर्ली आहे ती. हा नाही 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 मोडूच आहे ना, माहिती आहे माका. होय होय माहिती आहे माहिती आहे.
मित्रांनो बघू शकता तुम्ही,
थांबा थांबा. हं.
मित्रांनो बघू शकता तुम्ही, ही कुर्ली आहे हिरवी, हिचा रेट बाजारामध्ये जास्त आहे आणि ही फिमेल आहे,
इकडे इकडे उन उन्हात बरी दिसतात. हा.
फिमेल आहे ही. हिचा बाजारात जरा रेट जास्त असतो, हिरवीचा हे जरा रेट जास्त असतो बाजारामध्ये. बघू शकता तुम्ही, फिमेल आहे. ह्या आता ह्या करूच्या
तुम्ही पाहू शकता कसं आक्यामध्ये हा अडकलेले मासे गोळा करतोय ते.
कोण आहे आता इकडे ना सगळे मासे असे ना जमले आहेत, पण ते दिसणार का माहिती नाही तुम्हाला, दिसत नाही जरा. पाणी इकडे जरा खूप हे आहे,
हम्म, थोडे थोडे दिसतात आता.
असे धावतायत मासे, पळतायत. आणि हा बघा माझ्यासमोर आता एक मासा गेला, पण दिस हा बघू शकता मित्रा, बोडावा मासा आहे याचा आणि ह्याचं नाव इंग्लिशमध्ये बाराकुडा करून आहे. बघू शकता, जरासं त्यांनी हे केलं आहे, सरळ झालाय तो, दिसत नाही त्याच्यामुळे. नंतर तुम्हाला दाखवतो मी. हां हां हां
दोन पाण्याचं बोयटाचं मासं येतो ना रे, ताण जाता रवना नाही.
हां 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 हां
पहिल्यासारखं तर मासच नाही. आम्हाला असं माणसासारखं बोयट असत काढून मासं सरा नाही.
हां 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 हां.
त्या रेतीवाल्यानी नुसती वाट लावली नाही. होय, असे असे मारले आणि असे ह्यो आमचा गाव आहे. तू गावात वाईट तरी विचार करू, पण काळा काळा नुसतं पाणी दिसत नाही.
अशा प्रकारे अजून पाणी संपलेलं नाही आहे, म्हणजे सुकलं नाही पाणी अजून. हे वानाचे मालकीन आहेत, बघतायत मासे कुठे आहेत काय, दिसतायत काय. आणि वाटतं एक मासा मिळाला.
वहिनी आपल्याला तेच सांगायचा प्रयत्न करते की पहिल्यासारखा मासा आता खाडीमध्ये राहिला नाही.
आणि तिकडे मालक तिकडे आतमध्ये कोणता फिरतायत.
बारीक बारीक मासा आहे तोच काय तो दिसतोय, कारण हे बेकायदेशीररित्या वाळू उपसा चाललेली आहे दिवसा रात्र चोरीची, त्याचे हे परिणाम आहेत.
बाळू हे बाळू का, हाय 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 कर, हाय कर.
त्यामुळे मासा दूरवर जाऊन लपून राहतो खाडीपासून.
मासे नाही ना म्हणजे असे मासे नाही कमी आहेत.
आणि पुढे जाऊन हेच आहे की जुवा बेटाला धोका तर आहेच या बेकायदेशीर वाळू उपसाचा, पण लोकांना जे मासेमारी करून जे आपलं पोट चालवतात
हां हां. अजून पाणी सुकलं नाही बऱ्यापैकी. पाणी सुकल्याशिवाय आपल्याला मासे पकडायला मिळणार.
त्यांना देखील पुढे जाऊन प्रॉब्लेम होणार आहे हा.
पंधरा वीस मिनटं बोलतायत.
वर उठला ना.
हातल्या खळखळ असते.
बारकं बोईट पण इथे अडकलेलं आहे आणि ते पुन्हा एकदा काढण्याचा प्रयत्न प्रफुलचा.
अशा प्रकारे आपल्याला बोईट मासा बघायला मिळा, म्हणजे जाळीमध्ये अटकला, तुम्ही काढला, त्याला रिलीज केला. आता ना त्याला <laughs> देणार आहे तिकडे, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे इथे मासा आहे.
चिखलात ते गो.
थांब थांब, खाली बघून जा.
माका वाटता आता ह्याचे बूट घालून येऊ ते गंबूट.
गंबोट
गंबूट.
शकता मित्रांनो तुम्ही. हा माशाचं नाव काय?
शेतू.
शेतूक आहे ना. आणि इंग्लिशमध्ये काय माहिती आहे का? नाही ना, नाही ना. हा, हे ह्याला शेतूक बोलतात. बघू शकता याने कसा पकडला आहे एवढ्या पाण्यामध्ये. आणि हा बघा अशा प्रकारे इकडे बोडावा मासा फिरत आहे, बाराकुडा.
सुळे पण बोलतात ना रे याला गावी.
का टोळा समजत नाही असं वाटतंय मला, तर टोळ असेल. आणि इकडे हे पण आहे काय ते,
पळाला तो पळाला. पळाला.
इकडे बाहेरून वाटतं काहीतरी जेलीफिश पण लागलेलं आहे. आणि हा एक इथे एक मासा आहे अटकलेला, सुकून गेला आहे तो. आणि आणि हे पण झालं वाटतं, फुगला पण आहे. आणि ही एक छोटी कुर्ली आहे, चालते आहे. पाणी क्लिअर आहे तोपर्यंत तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, बघू शकता. आणि इकडे छोटे छोटे मासे दिसत आहेत जरासे, आहेत नॉर्मल, शेंडील नाही पागत. आणि इथे अशा प्रकारे आहेत मासे, दिसणार नाही ते जरा, हे इकडे लपून राहिलेले आहेत. आणि हे बघा इथून बाहेर गेले, हे बघा त्या साईडला गेले आहेत मासे ते. आणि हे एक इथे अजून एक असा एक गेला.
पाणी.
आणि पाणी अजून खूप सुकलेलं नाही आहे ते. ए भाई, काय कुर्ली आहे की काय ते?
हे बघ हे बघ हे बघ हे बघ हे बघ.
आणि असे मासे पळतायत. हे हा छोटा पालू असल्यासारखं वाटतं मला तर, तांबूशी आहे का काय कळत नाही. आणि इकडे अशा प्रकारे अं, त्यांना लपायला हे मिळत आहे, लपतायत ती लोक. पैसे मार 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 लवकर, जाऊ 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 जाऊ.
होय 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 होय. चिंगूळ हत ना.
चिंगूळ पायाखाली येतात, चिखला जर आपलाच ना
होय होय, कुसा मारतात.
अजून बरंच पाणी सुकायचं बाकी आहे. मला वाटतं हे पूर्ण रापेपर्यंत अंधार पण होऊन जाईल.
जय श्री
मंडळी, तुम्ही इथे बघू शकता की कशा प्रकारे हा डायरेक्ट उघड्या हातांनी मासे पकडतोय. ही त्यांची रोजची प्रॅक्टिसच आहे. पण हे थोडं डेंजरस काम आहे, कारण का माशांचे काटे हाताला लागू शकतात आणि बऱ्याचदा असं होतं की यांना हाताला काटे वगैरे लागतात.
फोडून पकड ना.
पण काय करणार, मासे पकडायचेच आहेत ना.
कधी तांबूशी
जसं वान लावायला अडीच ते तीन तास लागतात, तसंच हे मासे रापायला देखील तीन ते चार तास जातात.
आव पावसाने चेडू झाली
फोन करतो, फोन लागत ना.
मित्रांनो, हा एक मासा आहे इकडे, बघूया कुठला मासा आहे तो. मेलेला आहे हा. हे वाटतं काय तो
टोकी टोकियो काय तो तो
वाटतं बोडावा वाटतोय मला तर, बोडावाच असणार हा, बोडावाच आहे.
नाही ना.
आणि मंडळी, आजचा हा व्हिडिओ श्री बाळू मिठबावकर आणि परिवार यांच्यामुळेच शक्य झाला.
हे चार माकुल आहेत
तर त्यांचे मनापासून आभार की त्यांनी आपला हा पारंपरिक प्रकल्प वानाचा शूट करण्यासाठी आम्हाला परवानगी दिली, त्याबद्दल त्यांचे पुन्हा एकदा धन्यवाद.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही किती मेहनत असते ती. तुम्हाला फक्त असं वाटतं की फक्त मासे मिळाले, असे मासे दिसले म्हणजे नाही, त्याच्या मागची किती हे आहे ती तुम्हाला मेहनत ती समजणार नाही. बघा, फक्त मासे फक्त मिळाले एवढं हे होऊ शकत नाही त्याच्यामुळे, त्याच्या मागची किती मेहनत आहे. हे सगळं जाळं काढायचं आहे बघा, एवढा
आणि पूर्ण हे सगळं काय ते फुटबीट घेऊन जाऊ.
हा एवढा डिस्टन्स आहे तो काढला आता.
तर मंडळी, आपण आपल्या या व्हिडिओमधून पूर्णपणे दाखवलं आहे कशाप्रकारे वान लावलं जातं, कसे मासे रापले जातात.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही, पण बारीक आहे खूप चिंगूळ.
तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील जरूर करा. धन्यवाद. बारीक कोलंबी म्हणजेच चिंगळेत ही.
बघा ही साईज आहे.
बारीक बारीक रावतले एवढेच.